जिल्ह्याचा राजकारण कोण काय करत कस हे करून येत नाही मला नसतो हे सहयोगी शक्तू मारत ना वर्षात देव तरी आण तर माझा देव महेश आहे शिवेंद्र माझा देव या ठिकाणी मनोज गोपडे देव त्या ठिकाणी अतुल देव आहे आता या देवांचं दर्शन घ्यायचं

कर तुम्हाला काय वाटत निवडून दिलं की तुमचं तुला निवडून जाऊन आता काय का तुम्ही निवांत नाही तुम्ही निवांत राहायला मी याला सांग कारण की तुम्ही ज्या ज्या गावात